नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी. विशाल प्रधान यांचे आधार फाऊंडेशन आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम उद्या शनिवार दिनांक 29 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता दत्त कॉलनी जत येथे आयोजित करण्यात आले आहे. तर याचा फायदा सर्व महिला वर्गाने घ्यावा असे आवाहन आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विशाल प्रधान यांनी केले आहे. या कार्यक्रमामध्ये आदर्श महिलांचा सन्मान सोहळा आयोजित केले आहे. तरी कार्यक्रमास मुख्य तीन विजेत्यांना मानाचे पैठणी, सन्मानचिन्ह व आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. तसेच खेळात भाग घेणाऱ्या प्रत्येक महिलेस आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक म्हणून जतचे तरुण तडफदार आमदार गोपीचंद पडळकर शेठ हे असणार आहेत. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन विशाल प्रधान यांनी केले आहे.